नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले arthsheti या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे आपण आज बऱ्याच शेतकऱ्यांचे जे प्रॉब्लेम आहेत की फुलं येत नव्हते, काय झाले, आता नेमकं काय करावं, या संदर्भात आपला हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला रिझल्ट्स दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय की नेमकं काय आम्ही उपाययोजना केल्या. दरवेळेला आम्ही आपल्या arthsheti YouTube चॅनलवर सांगतोच की ही उपाययोजना करा, असं करा की ज्यामुळे तुमचा फायदा होईल आणि तोही कमी पैशात होईल, याची निश्चिंती बाळगतो की ज्यामुळे शेतकऱ्यांचा फायदा होईल. आणि आपल्यासोबत कुठल्याच कंपन्यासुद्धा नाही की ज्यांचा आपण प्रमोशन करतोय. तर इथे आपला हा सोयाबीन, किमया सोयाबीनचा प्लॉट आहे. इथे अगोदर असं होतं की दुसरी फवारणी झाली, परंतु दुसऱ्या फवारणीच्या नंतर फुलंच दिसत नव्हते, शून्य फुलं होते. परंतु जेव्हा आम्ही तिसरी फवारणी केली, पाऊस संपता येईपर्यंत, तेव्हा काय झालं होतं की नेमकं भरपूर अळ्याचा अटॅक झाला होता आणि त्या अळ्यांचा अटॅक झाल्यामुळे आम्हाला अळी नियंत्रण करणे अत्यंत आवश्यक होते. आम्ही शास्त्रज्ञांनासुद्धा याबद्दल कळवले की असं असं झालेलं आहे, नेमकं काय करावे. त्यांनीसुद्धा आम्हाला याबद्दल मार्गदर्शन केले. आता नेमकं काय मार्गदर्शन केले आणि आमचा अनुभव काय होता ते तुम्हाला दाखवतो. सगळ्यात अगोदर रिझल्ट्स दाखवतो, ज्यामुळे तुम्हाला लक्षात येईल की आम्ही काय म्हणतोय. जसं तुम्ही इथे पाहू शकता, पुन्हा फ्लॉवरिंग सुरू झालेली आहे. एका एका ठिकाणी जवळपास दहा दहा फुलांचे गुच्छ आहेत. एक झाड हे झालं, अजून दुसरं कुठलंही झाड दाखवतो. जसं तुम्ही इथे पाहू शकता, खालून आपण पाहू, प्रत्येक झाडाला असे फुलांचे गुचके लागलेले आहेत. हे बघा. तर हे नेमके रिझल्ट कशामुळे आले ते सुद्धा दाखवतो. पुन्हा रिझल्ट्स बघून घ्या. आता आपण मुख्य मुद्द्याला हात लावू की नेमकं आपल्या या फवारणीमध्ये काय घटक वापरले होते आणि त्यापूर्वी काय घटक वापरले होते, ज्यामुळे आपल्याला घटकांमध्ये काही बदल करावा लागला का, या सगळ्याबद्दल आपण माहिती घेऊया आणि आपल्या पुढील फायद्याबद्दल सुद्धा सांगूया. तर महत्त्वाच्या घटकामध्ये काय आपण समावेश केला होता तो जाणून घेऊया. तर इथे आपल्याला सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे तेरा झिरो पंचेचाळीस या खताचा आपण या फवारणीमध्ये वापर केलेला आहे, ज्यामुळे सोयाबीनचे जे खाली जमिनीच्या खाली ज्या मुळांना छोटे छोटे असे बबल्स दिसतात, त्या बबल्समध्ये नायट्रोजन फिक्स केलेले राहते, ते संपून गेलेले होते. म्हणजे पुन्हा नायट्रोजनची आवश्यकता होती, त्यामुळे आपण तेरा झिरो पंचेचाळीसचा फवारा घेतला, सोबत कीटकनाशक घेतले. आणि फुलांची संख्या वाढवण्यासाठी आपण या अगोदरसुद्धा आपल्या arthsheti या यूट्यूब चॅनलवर फुलांची संख्या कशी वाढवावी याबद्दल व्हिडिओ टाकलेलाच आहे. त्या व्हिडिओमध्ये आपण भरपूर चांगल्या पद्धतीनं समजून सांगितले आहे की नेमकं काय घटक वापरावे की ज्यामुळे आपल्याला फायदा होऊ शकतो. तर आपण या फवारणीमध्ये नायट्रोबेन्झिनचा वापर केला. पस्तीस टक्के किंवा वीस टक्के हे सुद्धा उपलब्ध आहेत मार्केटमध्ये. तुम्हाला ज्या पद्धतीचा उपलब्ध होईल वीस टक्के किंवा पस्तीस टक्के ते तुम्ही वापरा. आम्ही सॉरी पस्तीस टक्केचा जो nitobenzen होता तो वापरला. त्यामुळे हे जे रिझल्ट आलेले आहे, जे तुमच्या डोळ्यासमोर दिसत आहेत, हे सगळे रिझल्ट त्या फवारणीचे होते. तर या रिझल्टमध्ये त्या घटकांचा समावेश होता. जे दोन महत्त्वाचे घटक होते ते म्हणजे तेरा झिरो पंचेचाळीस आणि सोबत आपण वापरले nitobenzen. आता यांचे प्रमाण किती होते ते सुद्धा महत्त्वाचे आहे. प्रमाण वापरले गेले पन्नास एम एल प्रति पंप nitobenzen आणि तेरा झिरो पंचेचाळीस दीडशे ग्रॅम प्रति पंप या पद्धतीने वापरण्यात आले. आणि त्यानंतर सोबत कीटकनाशक तर घेतलेच आपण. तर कीटकनाशकामध्ये क्लोरोपायरिफॉस प्लस इमामॅक्टिन बेन्झोएट या दोन घटकाचा वापर करण्यात आला, ज्यामुळे आपल्याला अळीचा जागीच नायनाट झाला आणि ज्या अळ्यांवर संपर्क झाला नाही तो काही दिवसानंतर सिस्टमॅटिक जे आपले इमॅमॅक्टिन बेन्झोएट होतं त्यामुळे कंट्रोल करण्यात आला. तर अशा पद्धतीने आपण अळीचा त्या बंदोबस्त केला. यानंतर फुलांची संख्यासुद्धा योग्य प्रमाणात वाढवून आणली. म्हणजे ही दुसरा बार आहे असंच समजू आपण. आणि तो बार सक्सेसफुल होण्यामागे हे दोन घटक होते, त्यांचा योग्य पद्धतीचा वापर आणि वेळ आपण साधून आणला. त्यामुळेच आपल्या arthasheti या यूट्यूब चॅनलवर योग्य माहितीसोबत वैज्ञानिकांचे मार्गदर्शन घेऊनच या सगळ्या घटकांचा आपण वापर करतो. कुठल्याच कंपनीचा आपण प्रचार करत नाही. जे तुम्हाला योग्य वाटतात घटक ते वापरा, परंतु वैज्ञानिकांच्या आणि तुमच्या स्वतःच्या अनुभवावरनं आणि प्रत्येक वेळेला जो वातावरण साथ देते ते बघूनच तुम्ही घटक वापरावे. तर अशा पद्धतीने आपण हा फवारा घेऊन व्यवस्थित पद्धतीने नियोजन केले होते. आता आपण काही दिवसानंतर तुरीचे दुसरी शेंडे कट केल्याच्या नंतर काय रिझल्ट येत आहेत ते तुम्हाला दाखवणार आहोत. तर आपल्या arthasheti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा का आणि नोटिफिकेशन बेलवर टच करा, ज्यामुळे नवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला त्वरित माहिती मिळेल. तर भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.